सेक्स केल्यानंतर मुलींनी आवर्जून कराव्यात सहा गोष्टी. सेक्सनंतर स्वतःची साफसफाई योग्य प्रकारे न केल्यामुळे अनेक समस्या उद्भवतात. कारण बहुतेक मुलींना सेक्सनंतर काय करावे माहीत नसते. या कारणास्तव लैंगिक आरोग्याशी संबंधित समस्या अनेक मुली आणि महिलांमध्ये आढळतात. सेक्स केल्यानंतर स्त्रीच्या योनीमध्ये संसर्ग होण्याचा धोका वाढतो. म्हणूनच सेक्सनंतर तुम्ही काही पावले उचलली पाहिजेत, जेणेकरून पुढच्या वेळी तुम्हाला त्याच उत्साहाने सेक्सचा आनंद घेता येईल. नंबर एक, पाण्याने वरचा भाग स्वच्छ करा. सेक्स केल्यानंतर पाच ते दहा मिनिटांनंतर जेव्हा तुमची योनी पूर्ववत स्थितीत येऊ लागते तेव्हा ती फक्त पाण्याने धुवा. पाणी नसल्यास फक्त वरचा भाग स्वच्छ फडक्याने पुसून टाका. खालचा भाग ओला ठेवल्याने बुरशीजन्य संसर्ग होण्याची शक्यता असते. सेक्स केल्यानंतर लगेच आंघोळ करण्याची गरज नाही, पण जर तुम्हाला आंघोळ करून स्वतःला पॅम्पर करायचे असेल तर कोमट पाण्याचा वापर करा. थंड पाण्याने चुकूनही आंघोळ करू नका, कारण सेक्समुळे तुमचे शरीर गरम झालेले असते आणि थंड पाण्याने आंघोळ केल्याने स्नायू आखडण्याचा धोका असतो. नंबर दोन, योनी मार्गात साबण, पाणी आदींचा वापर करू नका. अनेकांना ही गोष्ट माहीत नाही, पण योनी ही एक अशी नळी आहे जी शरीराच्या आतल्या गर्भाशयाला जोडते. बाहेरील भागाला व्हाल्वा म्हणतात. अनेक स्त्रिया योनीच्या आतील भागाला पाणी आणि साबणाने स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतात, जे योग्य नाही. यामुळे नुकसान होऊ शकते. तुमच्या योनीसाठी तुम्हाला कोणत्याही साबणाची किंवा जेंटल वॉशची गरज नसते. योनीमध्ये चांगले बॅक्टेरिया असतात जे तिला कोणत्याही प्रकारच्या संसर्गापासून वाचवतात. साबणाने वारंवार योनीचे पीएच संतुलन बिघडते. यामुळे चांगले बॅक्टेरिया नष्ट होतात आणि संसर्गाचा धोका वाढतो. नंबर तीन, मूत्राशय रिकामे करा, लघवी करा. सेक्सनंतर लघवी करणे खूप महत्त्वाचे आहे, विशेषतः मुलींसाठी. तुम्हाला लघवी करण्याची गरज वाटत नसली तरी वॉशरूममध्ये जा. याचे कारण असे की सेक्स दरम्यान गुदाशयातील बॅक्टेरिया योनी आणि मूत्रमार्गात संक्रमणास कारणीभूत ठरू शकतात. लघवी हे सर्व बॅक्टेरिया आपल्यासोबत बाहेर काढते आणि मारते. नंबर चार, एक ग्लास पाणी प्या. तुम्हाला हायड्रेट ठेवण्यासाठी पाणी हा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. सेक्स करताना शरीराचे तापमान वाढते, घाम येतो आणि योनी मार्गही कोरडा होऊ शकतो. म्हणूनच सेक्सनंतर पाणी पिणे हे तुमच्या शरीराला नियमित तापमानात आणण्यासाठी एक चांगली प्रॅक्टिस आहे. तसेच तुमचे शरीर डिहायड्रेटेड होत नाही. नंबर पाच, पॅन्टी घालू नका. सेक्सनंतर बराच काळ योनी मार्गात संसर्ग होण्याची शक्यता असते. म्हणूनच ते स्वच्छ आणि कोरडे केल्यानंतर घाम येईल असे घट्ट ओले असलेले काहीही घालू नका. म्हणूनच सेक्सनंतर योनी कोरडी झाल्यानंतर पॅन्टी न घालण्याचा प्रयत्न करा. आवश्यक वाटल्यास पॅन्टी न घालता सैल सुती पायजमा घाला. नंबर सहा, हात धुवा आणि चूळ भरा. सेक्स करताना तुमचे हात आणि तोंड अनेक ठिकाणी जातात. हे दोन सर्वात मोठे माध्यम आहेत ज्याद्वारे संसर्ग शरीरात जातो. म्हणूनच सेक्स केल्यानंतर आपले हात पूर्णपणे धुण्यास आणि स्वच्छ करण्यास विसरू नका. ते स्वच्छ धुवा आणि आवश्यक असल्यास ब्रश करा. आपल्या स्वच्छतेसाठी हे खूप महत्त्वाचे आहे. याशिवाय सेक्सनंतर काही हेल्दी स्नॅक्सही खावेत. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.